श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण भारतीयांनी मोठ्या अभिमानानं आपली राज्यघटना अर्थात संविधान स्वीकारलं आणि 26 जानेवारी 1950 पासून ते अंमलात आणलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वात तयार झालेलं संविधान केवळ सरकार कसं चालवायचं याविषयी मार्गदर्शन करत नाही, तर प्रत्येक भारतीयाला सन्मानानं जगण्यासाठी मार्गदर्शन करतं. संविधानाची सुरुवातच मुळात आम्ही भारताचे लोक या ओळींनी होते. संविधान आपल्याला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक बनण्याचं वचन देते. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमामध्ये आपण संविधानाविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन ऐकूया. श्रोते हो, संविधान दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संविधानानं प्रत्येक भारतीयाला स्वप्न बघण्याची आणि ती साकार करण्याची ताकद दिल्याचं सांगितलं. विकसित भारताच्या दिशेनं वाटचाल करताना नागरिकांनी आपल्या मूलभूत कर्तव्यांना सर्वोच्च स्थान द्यावं, कारण कर्तव्यपूर्ती ही सामाजिक आणि आर्थिक प्रगतीचा मजबूत पाया आहे. विविधतेनं नटलेल्या आपल्या भारत देशातील नागरिकांना एका सूत्रात बांधण्याचं काम संविधानानं केलं आहे. संविधानानं आपल्याला मूलभूत अधिकार दिले, यासोबतच विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्माचं स्वातंत्र्य, शोषणापासून संरक्षण आणि समानतेचा अधिकार देखील दिला आहे. यामुळेच आपण एक व्यक्ती म्हणून आपला विकास करू शकतो. हे अधिकार आपल्याला समाजात समानतेनं आणि निर्भयपणे जगण्याचं बळ देतात. मार्गदर्शक तत्व सरकारला कल्याणकारी राज्याची निर्मिती करण्यासाठी दिशा देतात, तर कर्तव्य आपल्याला जबाबदार नागरिक बनण्यास प्रवृत्त करतात. आपण सर्व देशवासियांनी 26 नोव्हेंबरला संविधान दिवस मोठ्या जल्लोषात साजरा केला. या निमित्तानं संविधानाची निर्मिती, अंमलबजावणी आणि ते जाणून घेण्याची आवश्यकता याविषयी अधिक मार्गदर्शन करत आहेत MUMBAI विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर मृदुल निळे.
26 नोव्हेंबर 1949 हा दिवस भारताच्या एकूणच जडणघडणीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी भारताच्या नागरिकांनी स्वतःप्रत स्वतः बनवलेलं संविधान अर्पण करून घेतलं. संविधान म्हणजे नक्की काय हे जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे संविधान म्हणजे एखाद्या देशाचा कारभार कसा झाला पाहिजे किंवा कसा केला पाहिजे याची नियमावली. परंतु संविधानाला नियमावलीच्या दृष्टिकोनातून बघणं हे चुकीचं ठरतं किंवा चुकीचं ठरेल. प्रत्येक संविधान त्या त्या देशाच्या इतिहास, संस्कृती, सामाजिक, राजकीय परिस्थितीला लक्षात घेऊन बनवला जातो. या संविधानाच्या उद्देशिकेमध्ये पहिल्या दोन ओळी आणि शेवटच्या दोन ओळी अतिशय महत्त्वाच्या ठरतात. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या व सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जेची व संधीची समानता अशा पद्धतीने पहिल्या काही ओळी आहेत. याचा अर्थ असा होतो की आम्ही सर्व नागरिकांनी एकत्र येऊन असा निर्णय घेतलेला आहे, असा निर्धार केलेला आहे की आमचा देश जो आहे त्याच्यामध्ये सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्याचे मूल्य असावेत आणि हा मूल्यधिष्ठित, ह्या मूल्यांवर आधारलेला हा एक समाज आणि देश निर्माण झाला पाहिजे. तसंच शेवटच्या काही ओळी ज्या आहेत, आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत असं म्हटलेलं आहे. याचा अर्थ काय होतो की हे जे कॉन्स्टिट्यूशन आहे हे आम्ही बनवलेलं आहे, आम्हीच आमच्याप्रत एका दृष्टीने अर्पण करत आहोत. आणि ज्या वेळेला याची अंमलबजावणी आपण बघतो की राज्यकर्ते करतात किंवा आपण निवडून दिलेले आपले प्रतिनिधी करतात, याचा अर्थ लोकांच्या आशा आकांक्षा लक्षात घेऊनच सरकारने कामे केले पाहिजे. दुसरं महत्त्वाचं इथे असं म्हणतो की आम्ही सर्व लोक, याचा अर्थ असाही होतो की आम्ही सर्व लोकांनी बनवलेलं हे संविधान आहे आणि आम्हीच याची अंमलबजावणी करणार आहोत. आणि दुसरी बाब अधिक महत्त्वाची ठरते ती म्हणजे या देशामध्ये लोक सार्वभौम आहेत. बरेचदा संविधान म्हटलं की लोक याच्याबद्दल विचार करतात की संविधान म्हणजे अतिशय क्लिष्ट स्वरूपामध्ये, क्लिष्ट भाषेमध्ये कायदा लिहिलेला असतो. परंतु मला असं वाटत नाही, कारण की लोकांनी कमीत कमी त्यांच्या स्वार्थासाठी तरी एकदा तरी ते कॉन्स्टिट्यूशन किंवा ही जी राज्यघटना आहे ही एकदा बघितली पाहिजे आणि वाचली पाहिजे. अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये लिहिलेली ही राज्यघटना आहे. स्वार्थासाठी यासाठी म्हटलं कारण की ह्या राज्यघटनेमध्ये सर्व नागरिकांना काही महत्त्वाचे मूलभूत अधिकार दिलेले आहेत. हे जे मूलभूत अधिकार आहेत, हे मूलभूत अधिकार तुम्हाला ह्या देशामध्ये राज्याच्या प्रती तुमचे असणारे क्लेम्स आहेत. तुम्ही सांगता की नाही मला समानतेचा अधिकार पाहिजे, म्हणजे महिला आणि पुरुष यांच्यामधली समानता, विविध जाती विविध जातींमधली समानता, कारण की आपला देश हा खूप स्तरीकृत देश आहे, स्तर आहेत त्याच्यामध्ये, सामाजिक स्तर आहेत आणि ते जे स्तर आहेत ते कुठेतरी नष्ट झाले पाहिजेत, त्यामुळे ती समानता अस्तित्वात आलीच पाहिजे. तर अशा पद्धतीने समानतेकडे आपण बघतो आणि ते एक तुमचा मूलभूत अधिकार आहे. त्याच्यामुळे त्या मूलभूत अधिकार किंवा तुमचा स्वातंत्र्याचा अधिकार असो किंवा तुमच्या रिलिजनचा अधिकार असो, म्हणजे तुम्हाला कोणत्या धर्माची उपासना करायची आहे त्याचा अधिकार असो, किंवा तुमचं शोषण होऊ नये यासाठीचे अधिकार जे आहेत ते तुमच्या मूलभूत अधिकारामध्ये दिलेले आहेत. आणि हे जे मूलभूत अधिकार आहेत हे तुम्हाला माणसासारखं कसं राहावं हेच सांगण्यासाठी किंवा तुम्हाला माणसासारखं ठेवण्यासाठी हे जे अधिकार आहेत हे मूलभूत अधिकार देण्यात आलेले आहेत. आता बऱ्याच वर्षापासून आपण बघतोय की लोक अजून एक बाबींबद्दल खूप जास्त बोलत आहेत, तो म्हणजे की मूलभूत कर्तव्य. पण कर्तव्य तेव्हा येतील जेव्हा लोक आपला मूलभूत अधिकार समजतील. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कमीत कमी पहिलं म्हणजे लोकांनी मूलभूत अधिकार जे आहेत त्याची जाणीव लोकांना असली पाहिजे, ते आपल्याला माहीत हवेत. आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी हा जो मुद्दा आहे, तुम्ही किती स्वतःबद्दल किंवा स्वार्थी विचार करून तरी हे कॉन्स्टिट्यूशन जे आहे ते वाचणं गरजेचं आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संविधानाची निर्मिती का करण्यात आली. आता संविधान आधी मी म्हटल्याप्रमाणे एखाद्या देशाचा इतिहास, संस्कृती, सामाजिक आर्थिक जीवन, राजकीय परिस्थिती ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन काही महत्त्वाची पावले उचलली गेली पाहिजेत आणि जेणेकरून की सर्व सामाजिक घटकांचा विकास होईल, अशा दृष्टिकोनातून एक कॉन्स्टिट्यूशन तयार होतं. आता हे जे कॉन्स्टिट्यूशन आहे, प्रत्येक देशामध्ये काही विशिष्ट मूल्य असतात आणि ते जे मूल्य आहे ते प्रत्येक देशासाठी गरजेचे असतात. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किंवा भारतीय राज्यामध्ये जर का आपण त्याला ट्रिनिटी म्हणत असू तर हे तीन मूल्य आहेत ते अतिशय महत्त्वाचे ठरतात. ते म्हणजे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. चौथं म्हणजे सोशल जस्टिस म्हणजे सामाजिक न्याय. ह्याच्या चार गोष्टी आहेत. हे आपल्या पूर्ण समाजाचं एक फाउंडेशन आहे आणि त्याच्यामुळे सर्व लोकांनी ह्या बाबत विचार करणं आणि ह्याबाबत माहिती असणं, याबाबतच्या जाणीवा असणं खूप जास्त गरजेचं आहे. तर हे जे मूल्य आहेत हे मूल्य पुढे चालून समाजामध्ये फक्त मूल्य न राहता ते लोकांमध्ये लोकांच्या जीवनाचा भाग होणं खूप जास्त गरजेचं आहे. सरासरी सर्वच राज्य जे आहेत, सर्वच राज्यांमध्ये आपण बघतो की कोणती ना कोणती राज्यघटना अस्तित्वात असते. म्हणजे कारण की ते राज्य जर का चालवायचं असेल तर काही नियम हवे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक राज्यामध्ये मग एकाधिकारशाही असो किंवा आपल्यासारखी लोकशाही असो, सगळीकडे हे जे आहे राज्य चालवण्याचे नियम म्हणजेच संकट प्रसंगी काय झालं पाहिजे, समजा आर्थिक आणीबाणी आलीच तर काय केलं पाहिजे, किंवा एखादी अतिशय क्लिष्ट परिस्थिती निर्माण झाली तर मग काय करावे, शिक्षण कशा पद्धतीने दिलं पाहिजे, कशाच्या आधारावर दिलं पाहिजे, किंवा एक समाज कोणता आणि कसा समाज निर्माण करायचा आहे मला, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये किंवा कॉन्स्टिट्यूशनचा एक अतिशय महत्त्वाचा भाग म्हणून आपण याच्याकडे बघत असतो. मला असं वाटतं की आपण जर का रोज थोडंफार जर का कॉन्स्टिट्यूशन वाचलं किंवा कॉन्स्टिट्यूशन क्लब सारखं आपल्या सोसायटीमध्ये काही सुरू केलं तर मला असं वाटतं की आपण एक चांगले नागरिक आणि या देशाचे रिस्पॉन्सिबल नागरिक होण्यासाठी हे नक्कीच मदत करेल.
श्रोते हो, भारत देशाचं संविधान हे जगातील सर्वात मोठं लिखित संविधान आहे, जे राष्ट्रीय अस्मितेचं प्रतीक आहे. संविधानानुसार देशातील नागरिकांना आपापसात धर्म, वंश, जात, लिंग, वर्ण किंवा जन्मस्थानावरून भेदभाव करता येत नाही. यात पुरुष आणि स्त्रीला समान हक्क आणि अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे देशातील प्रत्येक नागरिकांना संविधानात त्यांच्यासाठी असलेल्या कायद्यांची माहिती असणं आवश्यक आहे. नागरिकांना कायद्यान्वये संरक्षण मिळवता येईल यासाठी संविधानाचे वाचन आणि प्रसार ही काळाची गरज बनली आहे. याविषयी अधिक मार्गदर्शन करत आहेत कायदेतज्ज्ञ शारदा शिंदे.
आपण भारताचा नागरिक आहोत ही सर्वप्रथम ओळख आपल्याला या संविधानाने दिलेली आहे. तर जे जे नागरिकांचे अधिकार आहेत ते सगळे अधिकार आपल्याला मिळालेले आहेत. मग तिथे हा भेद अजिबात केलेला नाही की तुम्ही स्त्री आहात की पुरुष आहात. सर्वप्रथम तुम्हाला माहिती आहे की आपण जन्म घेतो म्हणजे जगण्याचा अधिकार आपल्याला प्राप्त होतो. संविधानामध्ये कलम 21 मध्ये आपल्याला तो जगण्याचा अधिकार प्राप्त आहे. आता जगणे म्हणजे नुसतं जगणं आहे का? तर नाही. व्यक्ती स्वातंत्र्यासह सुरक्षित जगणं म्हणजे कोणतीही व्यक्ती ही तिच्या मान प्रतिष्ठेसह जगेल अधिकार, अशा प्रकारे जगण्याचा अधिकार. त्यानंतर कलम 14 आहे, त्यात समानतेचा अधिकार दिलेला आहे. म्हणजे कायद्यापुढे कोणतीही महिला असो तर तिला समान स्थान आहे, समान संरक्षणाची हमी आहे. कलम 15 ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या लिंगावरून, जातीवरून, धर्मावरून, तुमच्या जन्माच्या स्थळावरून तुमच्यामध्ये भेदभाव केला जाणार नाही. म्हणजे या आधारावर लिंग, जात, धर्म या आधारावर कुठेही तुमच्यामध्ये भेदभाव केला जाणार नाही. शिवाय महिलांच्या हितासाठी वेळोवेळी जे जे कायदे शक्य आहेत किंवा जे जे धोरणं करणं शक्य आहेत असा अधिकार राज्याला दिलेला आहे. म्हणजे किती सुंदर प्रोव्हिजन या संविधानाने महिलांसाठी केलेली आहे की ज्या ज्या वेळेला जिथे जिथे गरज वाटेल तिथे तिथे महिलांसाठी कायदे तयार केले जातील किंवा धोरणं तयार केले जातील. कलम 16 आहे, नोकरीची किंवा सेवा करण्याची समान संधी जी प्राप्त झालेली ती या कलमाद्वारे मिळालेली आहे. त्यानंतर आर्टिकल 23 आहे, यामध्ये मानवी तस्करी किंवा जबरदस्ती एखाद्याला मजूर म्हणून राहणं किंवा कोणत्याही प्रकारचं शोषण यासाठी कठोर प्रतिबंध या कलमाद्वारे करण्याचे अधिकार प्राप्त आहे. त्यानंतर अजून एक सुंदर आणि महत्वाचा असं कलम मला सांगावंसं वाटतं की आर्टिकल 21 अ, ज्यामध्ये 6 ते 14 वयोगटासाठी मोफत शिक्षण दिलेलं आहे. तर नुसतंच मोफत नाही तर ते सक्तीचं केलेलं आहे, म्हणजे ते अनिवार्य आहे, ते घेणं अनिवार्य आहे, बंधनकारक आहे. कामाच्या ठिकाणी जर आपण असा विचार केला तर समान वेतन हा आपल्याला मिळालेला अधिकार तर आहेच, पण नुसतं समान वेतन का तर नाही. पुरुष आणि महिला असेल, खाजगी किंवा सरकारी असेल, कोणत्याही आस्थापनांमध्ये असेल, समान कामासाठी समान वेतन असावं असा अधिकार महिलांना प्राप्त आहे. म्हणजे जर थोडक्यात सांगायचं झालं तर तुमच्या श्रमाच्या मूल्यात लिंगाला कुठेही जागा नाहीये. जेवढे तुमचे श्रम असतील, जसे असतील त्या पद्धतीने तुम्हाला ते वेतन मिळणार आहे. त्यानंतर कलम 42 अतिशय सुंदर मी म्हणेल यासाठी की प्रसूती व कामगार महिलांसाठी याच्यामध्ये तरतुदी केलेल्या आहेत, त्या पण खूप महत्वाच्या आहेत की कोणतीही महिला प्रसूती पूर्व किंवा प्रसूतीनंतर तिला सुरक्षित आरोग्यपूर्वक सुविधा मिळणं त्या महिलेचा अधिकार असणार आहे. मातृत्व लाभ म्हणजे पेड मेटर्निटी लीव्ह हा सुद्धा तिचा खूप महत्त्वाचा अधिकार तिला प्राप्त झालेला आहे. त्याच पद्धतीने महिलांना आरक्षण संविधानाने लागू केलेले आहे. त्यांच्या कल्याणासाठी किंवा संरक्षणासाठी जे जे शक्य होईल ते कायदे तयार करण्याचा अधिकार प्रत्येक राज्यांना आहे. संविधान जर समजून आपण जर जगलो तर महिलांचं आयुष्य खूप सोपं होईल. आज आपण विचार करतो की आपल्याला त्रास होतो किंवा महिलांच्या बाबतीत कायदे जरी कठोर असले तरी महिला सुरक्षित नाही असं आपल्याला कुठेतरी चित्र दिसतं. पण आपण जागृत आहोत का आपल्या अधिकारांविषयी, तर तेही खूप महत्वाचं आहे. म्हणजे आपण असं म्हटलं तर चालेल की संविधानाने आपल्यासाठी सगळ्या तरतुदी केलेल्या आहेत, पण आपण त्या वापरतो का? तर मला सगळ्यांना असं आवर्जून सांगायचं आहे की आपण हे संविधान नुसतं संविधान दिनापुरतं मर्यादित न ठेवता संविधान समजून घेतलं पाहिजे. सन्मानाने जगण्यासाठी त्या सगळ्या तरतुदी आपल्या संविधानाने आपल्याला देऊ केलेल्या आहेत. संविधान हे अधिकार म्हणजे कायद्याच्या घरात लावलेला एक दिवा आहे. असा दिवा ज्या उजेडामध्ये आपल्याला समानता, सन्मान आणि स्वातंत्र्य दिसते.
श्रोते हो, भारतीय संविधान फक्त एक कायदेशीर दस्तऐवज नाही, तर तो प्रत्येक भारतीयाच्या आत्मसन्मानाचा, हक्कांचा आणि कर्तव्यांचा ग्रंथ आहे. संविधान सर्व भारतीयांचा मार्गदर्शक आहे. संविधान हे केवळ सरकारचंच काम नाही, तर ते जगण्याची जबाबदारी आपल्या प्रत्येक भारतीय नागरिकांची आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य त्रिशरण कांबळे, लेखन आणि समन्वय प्रिया नारायण जाधव आणि निवेदन राजेश शिरभाते.